नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शालेय स्पर्धा परीक्षा या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर मी शीतल रोहोकले आपले खूप खूप स्वागत करत आहे. आपण पाहत आहोत जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेतील उतारे. पहा मुलांनो, विविध परीक्षेसाठी भाषा विषयातील उतारे अत्यंत अत्यंत महत्त्वाचे आहेत. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया आपला आजचा उतारा. पहा, आपल्यासमोर हा आपला उतारा आहे. आता आपण उतारा वाचनास सुरुवात करूयात. उतारा क्रमांक 22. शरीराचे वजन कमी करण्यासाठी आणि योग्य वजन ठेवण्यासाठी फक्त दोनच सोपे नियम आहेत. ते म्हणजे गोड कमी खाणे, कमी मेदयुक्त संतुलित आहार घेणे आणि अधिक व्यायाम करणे. पहा मुलांनो, शरीराचे वजन कमी करण्यासाठी गोड कमी खाणे आणि कमी मेदयुक्त संतुलित आहार घेणे आणि अधिक व्यायाम करणे हे दोन सोपे नियम आहेत. वजन कमी करण्यासाठी तुम्हाला उपाशी राहण्याची गरज नाही. वजन कमी करण्यासाठी तुम्हाला उपाशी राहायची गरज आहे का? तर नाही. जर तुम्ही साखर, केक, बिस्किटे कमी प्रमाणात आणि फळे, भाज्या व पाणी पुष्कळ प्रमाणात घेतले तर तुमचे वजन कमी होऊन तुम्ही स्वस्थ राहाल. रोज फिरायला जावे किंवा सायकल चालवावी. टेलिव्हिजन न पाहणे किंवा व्हिडिओ गेम खेळण्याऐवजी जास्त सक्रिय राहणे हे अधिक चांगले. पहा मुलांनो, व्हिडिओ गेम, टेलिव्हिजन पाहणे, TV पाहणे हे करण्यापेक्षा सायकलिंग करणे, खेळणे ह्या गोष्टी सर्वात चांगल्या आहेत. चला तर हा होता आपला क्रमांक ए, फक्त बिस्किटे खाऊन. पर्याय क्रमांक बी, फक्त व्यायाम करून. पर्याय क्रमांक सी, संतुलित आहार आणि व्यायाम करून. पर्याय क्रमांक डी, अधिक फळे खाऊन. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया या प्रश्नाचे योग्य उत्तर. पहा मुलांनो, इथे आपल्याला प्रश्न विचारला आहे की आपणास निरोगी कसे राहता येईल. या प्रश्नाचे उत्तर आता आपण इथे पाहूयात. पहा मुलांनो, या प्रश्नाचे उत्तर सार्थकने पाठवले आहे पर्याय क्रमांक डी, भागवतने पाठवला आहे पर्याय क्रमांक सी, विश्वासने पाठवला आहे पर्याय क्रमांक सी, सार्थकने पाठवला आहे पर्याय क्रमांक सी, स्वामीनाथने पाठवला आहे पर्याय क्रमांक डी, श्रेयाने पाठवलं आहे पर्याय क्रमांक सी. स्पृहाने पाठवला आहे पर्याय क्रमांक सी. चैतन्य भागवत, स्वामीनाथ पर्याय क्रमांक सी. अन्विता भागवत, मयुरेश पर्याय क्रमांक सी. प्रणाली पर्याय क्रमांक सी. महारुद्र पर्याय क्रमांक 3. वेदिका रुद्र, संस्कृती विधी पर्याय क्रमांक सी. आता आपण पाहूया या प्रश्नाचे योग्य उत्तर. पहा मुलांनो, आपणास निरोगी कसे राहता येईल या प्रश्नाचं उत्तर आपल्याला उतार्यामध्ये पहिल्या चोळीत सापडते. पहा, शरीराचे वजन कमी करण्यासाठी आणि योग्य वजन ठेवण्यासाठी फक्त दोनच सोपे नियम आहेत, ते म्हणजे गोड कमी खाणे, कमी मेदयुक्त संतुलित आहार घेणे आणि अधिक व्यायाम करणे. पहा मुलांनो, म्हणून पर्याय क्रमांक सी हे अगदी बरोबर पर्याय क्रमांक सी हे अगदी बरोबर उत्तर आहे. संतुलित आहार आणि व्यायाम करून पर्याय क्रमांक सी हे अगदी बरोबर उत्तर आहे. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया आपला पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे प्रश्न दुसरा, वजन कमी करण्यासाठी आपण काय जास्त खायला पाहिजे? पर्याय आहेत पर्याय क्रमांक ए साखर आणि केक, पर्याय क्रमांक बी फळे आणि भाज्या, पर्याय क्रमांक सी बिस्किटे व साखर, पर्याय क्रमांक डी बिस्किटे व फळे. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया या प्रश्नाचं योग्य उत्तर. पहा मुलांनो, वजन कमी करण्यासाठी आपण जास्त काय खायला पाहिजे? इथे आपल्याला उत्तर पाठवलं आहे. कोमलने पर्याय क्रमांक सी, भागवतने पर्याय क्रमांक डी, सार्थकने पर्याय क्रमांक बी, मयुरेश, विश्वास, समर्थ C, Bhagwat B, Spruha B, Bhagwat B, Shreya, Anvita पर्याय क्रमांक बी. पहा मुलांनो, आता आपण पाहूया या प्रश्नाचं योग्य उत्तर. वजन कमी करण्यासाठी आपण काय जास्त खायला पाहिजे? पर्याय क्रमांक बी फळे आणि भाज्या. पर्याय क्रमांक बी फळे आणि भाज्या हे अगदी बरोबर उत्तर आहे. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया आपला पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे प्रश्न तिसरा, निरोगी राहण्यासाठी आपण काय अधिक प्यायला पाहिजे? पर्याय आहेत पर्याय क्रमांक ए कोला पेय, पर्याय क्रमांक बी फळांचा रस, पर्याय क्रमांक सी पाणी, पर्याय क्रमांक डी भाज्यांचा रस. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया इथे या प्रश्नाचे योग्य उत्तर. पहा, इथे या प्रश्नाचे उत्तर पाठवलं आहे प्रणालीने पर्याय क्रमांक बी, अंकुशने पर्याय क्रमांक बी, मयुरेशने पर्याय क्रमांक सी, समर्थ पर्याय क्रमांक सी, वेदिका पर्याय क्रमांक सी. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया या प्रश्नाचे योग्य उत्तर. निरोगी राहण्यासाठी आपण अधिक काय जास्त प्यायला पाहिजे? तर पर्याय क्रमांक सी पाणी हे अगदी बरोबर उत्तर आहे. पर्याय क्रमांक सी हे योग्य उत्तर आहे. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया आपला पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे प्रश्न चौथा. प्रश्न चौथा आहे मुलांनो, कोणता उपक्रम सर्वांसाठी श्रेष्ठ आहे? पहा मुलांनो, पर्याय आहेत पर्याय क्रमांक ए फिरणे आणि सायकल चालवणे, पतंग उडवणे, सी व्हिडिओ गेम्स खेळणे, पर्याय क्रमांक डी टेलिव्हिजन पाहणे. कोणता उपक्रम सर्वांसाठी श्रेष्ठ आहे वजन कमी करण्यासाठी? चला तर मुलांनो, या प्रश्नाचे उत्तर आपल्याला इथे पाठवले आहे श्रेयाने विश्वास पर्याय क्रमांक ए, सार्थकने पर्याय क्रमांक सी, समर्थ पर्याय क्रमांक ए, गणेश वेदिका, गणेशने पर्याय क्रमांक सी, वेदिकाने पर्याय क्रमांक ए, चैतन्य पर्याय क्रमांक ए, अन्विता ए, अनुष्का पर्याय क्रमांक ए, सई पर्याय क्रमांक बी, भागवत पर्याय क्रमांक ए, गणेश पर्याय क्रमांक ए, पलक ए, भागवत, स्वामीनाथन संस्कृती पर्याय क्रमांक ए, विधी ए, सार्थक, कोमल, महारुद्र, अन्विता पर्याय क्रमांक ए. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया या प्रश्नाचे योग्य उत्तर. हो मुलांनो, पर्याय क्रमांक ए हे अगदी योग्य उत्तर आहे. आपल्याला ते उतार्यामध्ये इथे सापडते. पहा पहा मुलांनो, या प्रश्नाचे उत्तर आपल्याला उतार्यात इथे सापडते. पहा, रोज फिरायला जावे किंवा सायकल चालवावी, टेलिव्हिजन पाहणे किंवा फिरायला जावे किंवा सायकल चालवावी, हो की नाही? हे अगदी योग्य उत्तर आहे.
फिरणे आणि सायकल चालवणे. पर्याय क्रमांक ए हे अगदी योग्य उत्तर आहे. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया आपला पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे मुलांनो, प्रश्न 5वा. सक्रिय शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. पर्याय आहेत पर्याय क्रमांक ए आळस, पर्याय क्रमांक बी निष्क्रिय, पर्याय क्रमांक सी इच्छुक, पर्याय क्रमांक डी ऊर्जावान. पहा मुलांनो, या प्रश्नाचे उत्तर इथे आपल्याला पाठवलं आहे. गणेश सी समर्थ, पर्याय क्रमांक 2, Sarthak B, Spruha B, Ganesh A, Vishwas B, Shreya पर्याय क्रमांक सी. पहा, आपल्याला विरुद्धार्थी समानार्थी हे शब्द पाठ करणेही खूप महत्त्वाचे आहेत. सार्थक ए, विधी पर्याय क्रमांक डी बी, दर्शन पर्याय क्रमांक बी, अन्विता पर्याय क्रमांक सी. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया या प्रश्नाचं योग्य उत्तर. सक्रिय शब्दाचा विरुद्धार्थी शब्द पहा, पर्याय क्रमांक बी. सक्रिय या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे निष्क्रिय. हे अगदी योग्य उत्तर आहे. पर्याय क्रमांक बी हे अगदी योग्य उत्तर आहे. चला तर मुलांनो, हा होता आपला छानसा उतारा. आता आपण पाहूया आपला यापुढील उतारा. उतारा क्रमांक आहे 23. चला तर आपण आता उतारा वाचनास सुरुवात करूयात. पहा, एखाद्या निरभ्र रात्री जेव्हा तुम्ही आकाशाकडे पाहता तेव्हा तुम्हाला दूरवर सहस्रावधी तारका लुकलुकताना दिसतात. पहा मुलांनो, हा उतारा चला उतारा वाचताना आपल्याला पहिलंच वाक्य वाचलं तर आपल्यासमोर लगेच कल्पना येते की निरभ्र रात्र आहे आणि चांदण्या लुकलुकत आहेत असं वाटतं की नाही मुलांनो, हो की नाही? त्या जणू काही आकाशाच्या काळ्या पार्श्वभूमीवर चिकटवलेल्या आहेत अशा दिसतात. तुम्हाला आश्चर्य वाटले असेल की त्या एकाच ठिकाणी रात्र रात्र कशा राहतात.
त्या खाली का पडत नाहीत? मजेची वस्तुस्थिती अशी आहे की तारका एकाच ठिकाणी राहत नाहीत, त्या आपापल्या मार्गावर सावकाश सरकत आहेत. जशी पृथ्वी आणि इतर 8 ग्रह सूर्याभोवती आपापल्या मार्गावर फिरत राहतात. तुम्हाला वाटते की तारका एकाच ठिकाणी असतात. आपल्याला वाटतं की नाही काय, चांदण्या ह्या एकाच ठिकाणी असतात, कारण तुम्हाला त्या फिरताना दिसू शकत नाही. त्या फिरताना आपल्याला दिसतात का? तर नाही. याचे कारण त्या आपल्यापासून लक्षावधी किलोमीटर दूर आहेत. त्या आपल्यापासून खूप दूर आहेत. त्या फिरत असूनही आपल्याला त्या एकाच ठिकाणी असल्यासारख्या दिसतात. शिवाय गुरुत्वाकर्षण या नावाने ओळखली जाणारी एक शक्ती आहे. ती तारका फिरत असताना आपापल्या मार्गावर राहतील असे पाहते. ती त्यांना एकमेकींच्या वाटेत येऊ देत नाही. पहा मुलांनो, हा होता आपला उतारा. आता आपण पाहूया या उतार्यावरील प्रश्न. या उतार्यावरील पहिला प्रश्न आहे मुलांनो, प्रश्न पहिला, एखाद्या निरभ्र रात्री जेव्हा तुम्ही आकाशाकडे पाहता तेव्हा काय दिसते? पर्याय आहेत. पर्याय क्रमांक ए, तारका सावकाश एका मार्गावरून जात आहेत. पर्याय क्रमांक बी, ग्रह आपापल्या मार्गावरून फिरत आहेत. पर्याय क्रमांक सी, दूरवर तारका लुकलुकत आहेत. पर्याय क्रमांक डी, तारका एकमेकींच्या अगदी जवळ आहेत. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया या प्रश्नाचे उत्तर. पहा मुलांनो, या प्रश्नाचे उत्तर अनुष्काने आपल्याला या प्रश्नाचं उत्तर पाठवलं आहे. पर्याय क्रमांक बी, मयुरेशने पर्याय क्रमांक सी, प्रणीत पर्याय क्रमांक सी, श्रेया, विधी, गणेश, स्पृहा, विश्वास पर्याय क्रमांक सी, दर्शन, पृथ्वीराज पर्याय क्रमांक सी, अन्विता, वेदिका पर्याय क्रमांक सी. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया या प्रश्नाचं योग्य उत्तर. पहा मुलांनो, या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पहिल्याच ओळीत सापडते. पहा, एखाद्या निरभ्र रात्री जेव्हा तुम्ही आकाशाकडे पाहता तेव्हा तुम्हाला दूरवर सहस्रावधी तारका लुकलुकताना दिसतात. म्हणून मुलांनो, पर्याय क्रमांक सी हे अगदी बरोबर उत्तर आहे. बरोबर उत्तर देणाऱ्या विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया आपला पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे मुलांनो, प्रश्न दुसरा, उतार्यात उल्लेखलेली मजेची वस्तुस्थिती कोणती? पर्याय आहेत. पर्याय क्रमांक ए, आकाशाच्या पृष्ठावर तारका चिकटवलेल्या आहेत. पर्याय क्रमांक बी, तारका एकाच ठिकाणी राहत नाहीत. पर्याय क्रमांक सी, ग्रह सूर्याभोवती फिरत आहेत. पर्याय क्रमांक डी, गुरुत्वाकर्षणाची शक्ती तारकांना आपापल्या ठिकाणी ठेवते. चला तर मुलांनो, या प्रश्नाचं उत्तर आपण इथे पाहूया. पहा मुलांनो, या प्रश्नाचं उत्तर गणेश, विश्वास, गणेशने उत्तर पाठवले पर्याय क्रमांक ए, विश्वासने उत्तर पाठवले पर्याय क्रमांक डी, मयुरेश पर्याय क्रमांक बी. चला तर मुलांनो, या प्रश्नाचं उत्तर आपण आता इथे पाहूया. पहा मुलांनो, मजेची वस्तुस्थिती अशी आहे की तारका एकाच ठिकाणी राहत नाही. मजेची वस्तुस्थिती कोणती आहे मुलांनो? तारका एकाच ठिकाणी राहत नाही, म्हणून पर्याय क्रमांक बी हे अगदी बरोबर उत्तर आहे. पर्याय क्रमांक बी हे अगदी बरोबर उत्तर आहे. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया आपला पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे प्रश्न तिसरा. तारका फिरताना आपण पाहू शकत नाही कारण पर्याय आहे पर्याय क्रमांक ए, त्या आपल्यापासून खूप खूप दूर आहेत. पर्याय क्रमांक बी, त्या लुकलुकत असतात. पर्याय क्रमांक सी, गुरुत्वाकर्षणाच्या शक्तीने. पर्याय क्रमांक डी, रात्री आकाश निरभ्र असते. चला तर मुलांनो, आता पाहूया आपण या प्रश्नाचे उत्तर. या प्रश्नाचे उत्तर मयुरेशने पाठवले पर्याय क्रमांक ए, साईने पर्याय क्रमांक ए, स्पृहा, अनुष्का ए पर्याय क्रमांक ए, पृथ्वीराज पर्याय क्रमांक बी, मयुरेशने पर्याय क्रमांक ए, श्रेया, विश्वास, विधी, गणेश पर्याय क्रमांक ए. या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. पर्याय क्रमांक ए, त्या आपल्यापासून खूप खूप दूर आहेत, हे अगदी बरोबर उत्तर आहे. पहा मुलांनो, त्या तारका ह्या आपल्यापासून लक्षावधी किलोमीटर दूर आहेत, म्हणजे त्या आपल्यापासून खूप खूप दूर आहेत. पर्याय क्रमांक ए हे अगदी बरोबर उत्तर आहे. पर्याय क्रमांक ए हे अगदी बरोबर उत्तर आहे. ते आपल्यापासून खूप खूप दूर आहेत. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया आपला पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे प्रश्न चौथा, ती त्यांना एकमेकींच्या वाटेत येऊ देत नाही. या वाक्यात ती कोण? पर्याय आहेत पर्याय क्रमांक ए नदी, पर्याय क्रमांक बी पृथ्वी, पर्याय क्रमांक सी स्त्री, पर्याय क्रमांक डी गुरुत्वाकर्षणाची शक्ती. पहा मुलांनो, इथे आपल्याला फसवण्यासाठी किती छान प्रश्न विचारला आहे. ती त्यांना एकमेकींच्या वाटेत येऊ देत नाही. या वाक्यात ती म्हणजे कोण आहे, हो की नाही? चला तर मुलांनो, आता आपण या प्रश्नाचं योग्य उत्तर पाहूया. या प्रश्नाचं उत्तर आपल्याला इथे पाठवलं आहे मयुरेशने. मयुरेश, विश्वास, श्रेया, वेदिका यांनी पर्याय क्रमांक डी, कार्तिक पर्याय क्रमांक ए, गणेश, विधी, गणेशने उत्तर पाठवलं आहे पर्याय क्रमांक डी, विधी, दर्शन, दर्शन पर्याय क्रमांक डी, स्वराज पर्याय क्रमांक ए, अन्विता पर्याय क्रमांक डी, सार्थक, पृथ्वीराज, स्पृहा, स्पृहा पर्याय क्रमांक डी, गणेश पर्याय क्रमांक ए, समर्थ, पलक पर्याय क्रमांक डी, कोमल पर्याय क्रमांक बी. चला तर मुलांनो, आता आपण या प्रश्नाचं योग्य उत्तर पाहूया. ती त्यांना एकमेकींच्या वाटेत येऊ देत नाही. या प्रश्नात ती म्हणजे कोण, आता आपण इथे पाहूयात. पहा मुलांनो, गुरुत्वाकर्षण या नावाने ओळखली जाणारी एक शक्ती आहे. ती तारका फिरत असताना आपापल्या मार्गावर राहतील असे पाहते. ती त्यांना एकमेकींच्या वाटेत येऊ देत नाही. पहा मुलांनो, ती म्हणजे कोण? ती म्हणजे आहे गुरुत्वाकर्षण शक्ती. म्हणून मुलांनो, पर्याय क्रमांक डी हे अगदी बरोबर उत्तर आहे. गुरुत्वाकर्षण शक्ती पर्याय क्रमांक डी हे अगदी योग्य उत्तर आहे. चला तर आता आपण पाहूया आपला पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे मुलांनो, प्रश्न पाचवा, फिरताना तारका आपापल्या मार्गावर राहतात कारण. पर्याय आहेत पर्याय क्रमांक ए त्या खूप अंतरावर राहतात, पर्याय क्रमांक बी त्या पडत नाहीत, पर्याय क्रमांक सी त्यांची सावकाश गती, पर्याय क्रमांक डी गुरुत्वाकर्षणाची शक्ती. फिरताना तारका आपापल्या मार्गावर राहतात. चला तर या प्रश्नाचे उत्तर आपल्याला इथे पाठवलं आहे. पहा मुलांनो, विश्वास सार्थक, मयुरेश पर्याय क्रमांक डी. स्पृहा, दर्शन, संस्कृती, गणेश, श्रेया, स्पंदन, स्वामीनाथन, पलक पर्याय क्रमांक डी. चला तर मुलांनो, आता आपण पाहूया या प्रश्नाचं योग्य उत्तर. पहा मुलांनो, या प्रश्नाचं उत्तर आपल्याला उतार्यात इथे सापडतं. पहा, फिरताना तारका आपापल्या मार्गावर राहतात. पहा, गुरुत्वाकर्षण या नावाने ओळखली जाणारी एक शक्ती आहे. ती तारका फिरत असताना आपापल्या मार्गावर राहतील असे पाहते. ती त्यांना एकमेकींच्या वाटेत येऊ देत नाही. म्हणून मुलांनो, पर्याय क्रमांक डी हे अगदी बरोबर उत्तर आहे, गुरुत्वाकर्षण शक्ती. पर्याय क्रमांक डी हे अगदी बरोबर उत्तर आहे. चला तर मुलांनो, हा होता आपला उतारा. आता आपण उद्या परत भेटूया याच वेळी. बाय.